नमस्कार, माझे नाव रूपाली राऊत, बेटेगाव बोईसर इथे राहते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे कवितेचे पान. मनातून कधी येते ओठांवर, तेथून थेट चुरगळलेल्या कागदावर. मनातून कधी येते ओठांवर, तेथून थेट चुरगळलेल्या कागदावर, किंवा तुटलेल्या मनावरही सहज होते कविता. किंवा तुटलेल्या मनावरही सहज होते कविता. आईच्या मायेवर बापाच्या कष्टावर, आईच्या मायेवर बापाच्या कष्टावर, रुसलेल्या प्रेयसीवर तिच्या प्रियकरावर सहज होते कविता. कविता मनात विणत असते प्रेमाचे सुंदर जाळे. कविता मनात विणत असते प्रेमाचे सुंदर जाळे, कधी कशिदा उसवत जाते, कधीतरी बिनसते अन सोडून जाते. मग रुजते आणि फाटत जाते जाळे, मग रुजते आणि फाटत जाते जाळे. भेटतं कोणीतरी वळणाच्या या वाटेवर, भेटतं कोणीतरी वळणाच्या या वाटेवर, हळुवारपणे देतं घट्ट हातात हात. कवी मनसते, कवी मनसते स्वीकारत असतो त्याची साथ. मग परत नवीन वाटेवर सुचत जाते कविता. मग परत नवीन वाटेवर सुचत जाते कविता. पण फक्त इतकीच नसते हो कविता, पण फक्त इतकीच नसते हो कविता. ती असते भावगर्भ समजूनही न उमगलेली. ती असते भावगर्भ समजूनही न उमगलेली, सर्वस्व देणाऱ्यांची श्वास असते कविता. प्रेमी युगलांची विश्वास असते कविता. प्रेमी युगलांची विश्वास असते कविता. मनाच्या मखमली कुपीत बंदिस्त असते कविता. आणि आणि आकाशातील प्रियजनांची साठवण असते कविता. शब्द शब्द आसमंती आठवण असते कविता. म्हणूनच खूप खूप श्रीमंत असते कविता, खूप खूप श्रीमंत असते कविता. धन्यवाद.